नमस्कार मित्रांनो, vatachal yashakde चॅनलवरती आपलं स्वागत आहे. मित्रांनो, उद्या स्वर्गीय बाळासाहेब तावरे पाटील यांच्या स्मरणार्थ आयोजित भव्य दिव्य ओपनचं बैलगाडा शर्यत मैदान संपन्न होत आहे आणि या मैदानात अनेक टॉपचे नामांकित नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, या मैदानाचे लॉट्स थोड्याच वेळापूर्वी एस टी सी लाईव्हवरती चालू झाले आहेत. तर चला बघूया मित्रांनो, नामांकित टॉपचे नंदी मोरगाव मैदानात कोणत्या गटात पळतात ते. पहिली चिठ्ठी आहे शेवाळे आबांचा पाकऱ्या, गट क्रमांक चारमध्ये तास क्रमांक नऊवरती. त्यापुढील चिठ्ठी आहे घोटकरांचा सर्जा, गट क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक एकवरती. त्यापुढील चिठ्ठी आहे निसर्ग कात्रजकरांचा सुंदर बॉस, गट क्रमांक आठमध्ये तास क्रमांक आठवरती. त्यापुढील चिठ्ठी आहे पिस्टन बावीस अकरा, गट क्रमांक वीसमध्ये तास क्रमांक सातवरती. त्यापुढील चिठ्ठी आहे बकासुरची. मित्रांनो, बकासुरच्या नावावरती एक ते पंचवीसमध्ये एक चिठ्ठी निघाली आहे, गट क्रमांक तेवीसमध्ये तास क्रमांक चारवरती. मित्रांनो, अजून पुढील चिठ्ठी निघाल्यास नक्कीच तुम्हाला अपडेट दिली जाईल. मित्रांनो, अशाच बैलगाडा शर्यती अपडेटसाठी vatachal yashakde या आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.